98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथे संपन्न होत आहे. त्याच निमित्ताने पुणे येथून एक 1200 साहित्यप्रेमींची ट्रेन दिल्ली या ठिकाणी रवाना होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत मराठी साहित्य संमेलनासाठी साहित्यप्रेमी आहेत, त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. आज तुम्ही उदगीर या ठिकाणाहून आज पुणे स्टेशनमध्ये आलात आणि एकंदरीत दिल्ली या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन होत आहे, काय तुम्हाला एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला जाताना अतिशय आनंद होत आहे, कारण हे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा भेटल्यापासून हे पहिलं अधिवेशन आम्ही पाहत आहोत आणि ते पण आपल्या भारताच्या राजधानीत दिल्ली या ठिकाणी होत आहे. दिल्लीचा तख्त राखतो महाराष्ट्र माझा या वाक्याचा आम्ही अर्थपूर्ण आज आम्हाला या वाक्याचा खूप गर्व होत आहे. आणि हे 98 अखिल मराठी साहित्य संमेलन या अखिल मराठी साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, त्याचाही सुद्धा आम्हाला आनंद आहे. या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये अनेक साहित्यिक कथा कथन करणारे अनेक आमच्यासोबत कवी उपलब्ध आहेत, आमच्यासोबत प्रवासात आहेत. आम्ही विद्यावर्धिनी प्राथमिक शाळा उदगीरमधनं आम्ही सीमा भागातून आलो होतो. आम्हाला सीमा भागातील मराठी भाषिक म्हणतात. 865 गावातील सीमा भाग कर्नाटकमध्ये आमचं गाव आहे. आम्हाला खूप खूप आनंद आहे. आम्ही राजधानीत चाललो आणि मराठी भाषेचा डंका आम्ही राजधानीत दिल्लीमध्ये नक्की वाजवणार. 21, 22 आणि 23 3 दिवस आम्ही दिल्लीत आहोत.
दिल्लीच्या तख्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी निघाले तर आपल्यासोबत काय अजून आहेत, त्यांच्यासोबतही बोलण्याचा प्रयत्न करेल. काय वाटतं तुम्हाला की एकंदरीत हे साहित्य संमेलन मोठ्या उत्साहाने साजरा होताना पाहायला मिळतं?
सरांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आम्ही हजर होत आहोत. आम्ही सौभाग्य म्हणजे आम्ही असं म्हणतो की आम्ही सीमावर्ती भागातून येत असल्यामुळे आणि आम्हाला मराठी भाषेबद्दल खूप अभिमान आहे. आणि त्याचबरोबर उद्घाटक श्री माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच शरदचंद्रजी पवार साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे आणि सर्वच आम्ही इच्छुक आहोत की उद्घाटनासाठी आणि त्याचबरोबर आम्ही या साहित्य संमेलनाचं आम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी.
या साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्राचे मंत्री महोदय उदय सामंत सुद्धा या ट्रेनमधनं प्रवास करणार आहेत आणि या ट्रेनमध्ये अनेक ठिकाणी अनेक कवी आपल्यासोबत काही महिला वर्ग आहे, त्यांच्यासोबत पण हे बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या काय सांगतात ते? आता तुम्हाला दिल्लीला पोहोचायला जवळपास 1.5 दिवस लागणार आहे.
1.5-2 दिवस.
ट्रेनमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कवी आहेत, 1200 कवी आहेत, काय एकंदरीत सांगा?
70 वर्षापासून हे जे कवी संमेलन चालले, पण आजचा जे कवी संमेलन आहे ते खूपच आनंदाचं आहे. म्हणजे गोरे सरांनी इतकी ह्याची व्यवस्था केली आहे कवी संमेलनाची, परत महिला पुरुष सगळ्याची इतकी सोय केल्यात, आम्हाला आनंद, आम्हाला कुण्या शब्दात सांगावं काय सांगावं ते आम्हाला समजतच नाही.
एकंदरीत या ट्रेनमध्ये आपल्या सीमावर्ती भागामधनं किती साहित्यप्रेमी उपस्थित झालेले आहेत?
जवळपास या ठिकाणी 600 ते 700 साहित्यप्रेमी आहेत. प्रथमतः मी आपल्या News24 चॅनलच्या माध्यमातून आज महाराष्ट्र आणि संबंध या भारत देशासाठी जो 19 फेब्रुवारी हा सुवर्ण अक्षरात लिहिण्याजोगा दिवस आहे, या शिवजयंतीनिमित्त तमाम हिंदुस्थानच्या लोकांना मी शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या आज शिवजयंतीनिमित्त आमचे महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री श्री उदय सामंत यांनी आम्हाला ही दिल्ली वारी घडवलेली आहे. महाराष्ट्राच्या या अनेक अगोदरच्या मराठा सरदारांनी, जसे की पेशवे आहेत, यांनी अगोदर आपल्याला पाहतो की हे दिल्लीचं तख्त पालथं घातलेलं आहे आणि आता सुद्धा मराठी साहित्याच्या माध्यमातून आम्ही दिल्लीची स्वारी करत आहोत. मला निश्चितच खात्री आहे की या अगोदर पाहतो आपण की नामदेव महाराजांची पवित्र भूमी ज्या ठिकाणी पंजाबमध्ये त्यांनी आपल्या एका कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे, त्या घुमांमध्ये ते गेले होते आणि त्यानंतर आता भारताच्या राजधानीमध्ये हे मराठीचं दुसरं साहित्य संमेलन तब्बल 70 वर्षानंतर घडत आहे आणि या ऐतिहासिक साहित्य संमेलनाचे आम्ही सर्व मराठी बांधव साक्षीदार होत आहोत, याचा मला मनस्वी आनंद आहे.
हे होते आणखी काही सीमा भागातील काही साहित्यप्रेमी आहेत आणि त्यांचाही आपण घेण्याचा प्रयत्न. काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार सर, मी आनंद चंपाई माधव कदम. मराठीच नाही तर कुठलीही भाषा प्रत्येकाची एक ओळख असते. जगण्याचं माध्यम जे वेगवेगळं जरी असलं तर जगण्याला समर्थ बनवण्यासाठी भाषा महत्त्वाची आहे आणि प्रत्येकाची भाषा ही प्रत्येकाला प्रिय असते. आम्ही जरी कर्नाटकात राहत असलो, महाराष्ट्राच्या बाहेरच राहत असलो तरी आमची मातृभाषा ही मराठी आहे आणि आमच्या मराठीसाठी आम्ही काही कुठेही जायला काही करायला तयार आहोत. आज दिल्लीला साहित्य संमेलन होते, त्याच्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. या साहित्य संमेलनातला एकदम जो सत्कार सन्मान होणार आहे, त्या ठिकाणचा जो सोहळा होणार आहे तो सोहळा भव्य आणि दिव्य झाला पाहिजे, त्याला एक चांगलेपणा आला पाहिजे, याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत आमच्या मातृभाषेसाठी. मातृभाषा आमच्यासाठी सर्वस्व आहे. धन्यवाद.
कर्नाटकमधील सीमावर्ती भागातील 865 गावामधले हे साहित्यप्रेमी आणि ते एकंदरीत मराठी भाषेवर त्यांचं जे प्रेम असलेलं ते यातून व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन वैभव साळुंकेसह गणेश शिंदे, News24 Maharashtra, Pune.